दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे अनधिकृत उमेदवार माजी IPS अधिकारी अब्दुल रहमान यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने त्यांच्यासोबत उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अब्दुल रहमान यांनी अर्ज दाखल केल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधलाय. मी माझ्या निवडणूक चिन्हामध्ये शालेय दप्तराची प्रथम निवड केली आहे, त्यामुळे मी जिल्ह्यातील बंद पडलेल्या शाळा सुरू करेल, तसेच शिक्षणाचा स्तर उंचवण्यासाठी देखील प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
हे बघा, या देशामध्ये congres आणि भाजप आहे. जर भाजप सत्तेमध्ये आहे तर तो ए टीम आहे आणि congres जर बाहेर आहे तर तो बी टीम आहे. जेव्हा congres सत्तेमध्ये येईल तर congres ए टीम होईल आणि भाजप बी टीम होणार. बाकी जे पक्ष आहेत ते स्वतंत्र पक्ष आहेत. आले लक्षात? त्यांना बी टीम आहेत ना सी टीम आहे ना डी टीम आहेत. वंचित बहुजन आघाडी असो, बाकी जे पक्ष आहेत त्यांच्यासुद्धा मी नाव घेतो, MIM असो किंवा बाकी न्याय देणारे जे पक्ष आहेत इतर राज्यामध्ये DMK आहेत किंवा इतर आहेत, AIDMK आहेत किंवा TMC आहे किंवा SP आहे किंवा BSP आहे, हे सगळे स्वतंत्र पक्ष आहेत आणि ज्या ज्या घटकासाठी न्याय देण्यासाठी जे जन्मलेले आहे त्या घटकासाठी न्याय देण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. मग त्यांना ते नाव दिले जातात. तुम्हाला माहिती आहे की सुरतचा पॅटर्न झाला, इंदौरचा पॅटर्न झाला आणि कोण निवडल्यानंतर आज कोणत्या पक्षात आहे तो दुसऱ्या कोणत्या पक्षात जाणार. ते जे दोन पक्ष जे आहे ना, इकडच्या बाजूचे तिकड लोक जातात आणि तिकडच्या बाजूचे लोक इकडे जातात. ते ए पक्ष आहे आणि तो बी पक्ष आहे. बाकी आम्ही सर्व जे आहे ते आम्ही स्वतंत्र पक्ष आहोत.
वंचित बहुजन आघाडी भाजपची बी टीम असल्याचा आरोप विरोधकांकडून सातत्याने केला जातोय. मात्र सध्या भाजप ए टीम असून congres ही त्याची बी टीम आहे. तर congres सत्तेत आल्यावर ए टीम होईल आणि भाजप बी टीम असेल, बाकी इतर सर्व पक्ष हे स्वतंत्र असल्याचे सांगत विरोधकांकडून होत असलेल्या आरोपांवर अब्दुल रहमान यांनी भाजप आणि congresवर जोरदार टीका केली आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.